तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राष्ट्रनेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाच्या निमित्ताने जळगाव जामोद तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये स्वच्छता अभियान, मॅरेथॉन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळ्यांचे ऑपरेशन अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सेवा पंधरवाडा या निमित्ताने जळगाव जामोद शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शाकीर खान, डॉक्टर नंदू तायडे, शहर अध्यक्ष कैलास पाटील, पांडुरंग मिसाळ, सचिन तुपकरी, भगतसिंग चव्हाण, मनोज राठी, राम सिंदीकर, कैलास सोनोने, करण सिंग राजपूत, आशिष सारसर आणि असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत आहे. राष्ट्रनेता या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबरला झाला. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता गांधी जयंती दोन ऑक्टोबर असा हा सेवा पंधरवाडा आहे. या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने अनेक सेवाभावी उपक्रम आम्ही दरवर्षी साजरे करतो. यामध्ये आजही आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे, स्वच्छता अभियान केलेले आहे. ही स्वच्छता अभियान, वृक्षारोपण कार्यक्रम हा पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व सर्व ठिकाणी आम्ही राबवत आहे आणि या माध्यमातून सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून रोगनिदान शिबिर असेल, डोळ्याचे ऑपरेशन असतील, अनेक सेवाभावी उपक्रम आम्ही या पंधरवाड्यामध्ये करत असतो. त्याच माध्यमातून आज आम्ही इथे ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. आताच आमदार संजयभाऊ कुटे हे आताच वृक्षारोपण करून इथून गेले आहे. शेगावमध्ये त्यांना दुसरा कार्यक्रम असल्यामुळे आज दिवसभर भरगच्च कार्यक्रम पक्षाच्या वतीने करण्यात आलेले आहे आणि अनेक गरजू गरजू रोगींवर त्याच्यानंतर डोळ्याचे ऑपरेशन देखील यापुढे सुद्धा सुरू राहतील. इथे आम माझ्यासोबत डॉक्टर तायडे साहेब आहेत. डॉक्टर तायडे साहेबांनी परवाच्या दिवशी जवळपास तेवीस डोळ्या तेवीस एकतीस लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन हे मोदीजीच्या वाढदिवसानिमित्त केलेले आहे आणि यापुढे सुद्धा तसे या या अगोदर सुद्धा श्रीराम कुटे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हजारो साठ जवळपास साडेचार हजार गरजू लोकांचे ऑपरेशन डॉक्टर ताडे यांच्या माध्यमातून यापूर्वी केले आहे आणि हा उपक्रम त्यांचा सातत्याने यापुढे सुद्धा सुरू राहील. तरी ज्यांना या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे, गरजू ज्यांना डोळ्याच्या डोळ्यांनी दिसत नाही त्यांनी डॉक्टर ताडे यांच्याशी संपर्क साधून त्यां डोळ्याचं ऑपरेशन आणि मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, आपल्या डोळ्याचा काही आजार असेल, किंवा दुसरा कुठला आजार असेल, आपले रोगनिदान शिबिरसुद्धा नेहमी सुरू असतात. या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी जर चर्चा केली तर ते त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करते.